वारकरी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण विठ्ठल पाटील काकाजी यांच्या आदेशाने व कार्याध्यक्ष हरिभक्त पारायण माधव महाराज शिवणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली व संपर्क प्रमुख माधुरीताई गोविंदराव शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज रोजी लातूर येथे वारकरी साहित्य परिषदेची आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीत आगामी वर्धापन दिनाविषयी चर्चा करण्यात आली व वर्धापन दिनानिमित्त जिल्ह्यातील महिला हरिपाठ यांच्या स्पर्धेचं नियोजन करण्यात आलं असून या स्पर्धेत जास्तीत जास्त संघांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आले. या स्पर्धेत पहिल्या पाच पात्र महिला हरिपाठ संघास बक्षीस देण्यात येणार आहे. प्रथम क्रमांक येणाऱ्या संघाला ऋषिकेश हरिद्वार, द्वितीय क्रमांकासाठी कन्याकुमारी, तृतीय क्रमांकासाठी जगन्नाथपुरी, चौथ्या क्रमांकासाठी तिरुपती बालाजी व विशेष पुरस्कारासाठी मथुरा येथे वीस महिलांची सहल पाठवण्यात येणार असल्याचं उपस्थित सर्वांना सांगण्यात आले. यावेळी आढावा बैठकीसाठी जिल्हाध्यक्ष श्रीधर धुमाळ, महिला जिल्हाध्यक्ष चंद्रलेखा गुंडरे, सर्व पुरुष व महिला तालुकाध्यक्ष, विश्वस्त व सर्व मंडळाचे पदाधिकारी, हरिपाठ ग्रुप व वारकरी उपस्थित होते. पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
रामकृष्ण हरी. माननीय विठ्ठल पाटील काकाजी यांनी वारकरी साहित्य परिषदेची स्थापना केली, कारण त्याचं फक्त समाजमन दुरुस्ती हे तर आहेच, त्याचबरोबर त्यांनी आज संत जनाई मुक्ताई बहिणाई महिला हरिपाठ मंडळ स्थापन करण्याचा एक निर्धार केलेला आहे आणि आज आमच्या महाराष्ट्राच्या प्रत्येक खेड्यापाड्यात या हरिपाठाच्या शाखा स्थापन झालेल्या आहेत. आजची पिढी जी बिघडत चाललेली आहे, आजच्या मुलांच्या वरती संस्कार घडत नाहीत, त्या सगळ्या मुलांना व्यवस्थित संस्कार घडावेत, चांगली समाज पिढी तयार व्हावी या हेतून माननीय विठ्ठल पाटील काकाजी आणि त्यांच्या दिवंगत वैकुंठवासी पत्नी माननीय सौ मालुश्री पाटील दीदी यांचा अट्टाहास होता की जर महिलांना आपण एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ दिलं, त्या महिला हरिपाठ मंडळाच्या निमित्तानं त्यांना व्यासपीठ मिळेल आणि त्यातून महिलांना त्यांचं मन मोकळं करण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ असेल आणि त्यातूनच एक संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी आपण एक चांगल्या पद्धतीनं कार्य करू शकू. आणि याचाच निर्धार करून आज आमच्यामध्ये दीदी नाहीत, पण काकाजींनी मात्र हा वसा तसाच पुढे चालू ठेवलेला आहे. काकाजींनी आज महाराष्ट्रात आमच्या वारकरी साहित्य परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यांमध्ये महिला हरिपाठाच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि यात या स्पर्धेमध्ये जे विजेते होणार आहेत त्यांना पाच विजेत्यांना पाच ठिकाणच्या सहलींचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. महिला जर सुधारल्या तर म्हणजे एक महिला सुधारली तर कुटुंब सुधारतं आणि कुटुंब सुधारलं की समाज सुधारायला वेळ लागत नाही. या विचारांनी आपलं हे कार्य सुरू आहे. वारकरी साहित्य परिषदेची आज लातूर जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा महिला अध्यक्ष चंद्रकलाताई यांच्या घरी आपण महिला हरिपाठ मंडळाची मीटिंग आयोजित केलेली आहे, जी नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण स्पर्धा घेणार आहोत हरिपाठाची. त्या संदर्भात आज आढावा बैठक आहे. यासाठी जिल्हा पुरुष अध्यक्ष आमचे धुमाळ महाराज आणि चंद्रकलाताई यांचं खूप खूप सहकार्य लाभलेलं आहे. पूर्ण लातूर जिल्ह्यातील महिला हरिपाठ मंडळाच्या सदस्या तसेच आमचे लातूर जिल्हा सर्व तालुका पदाधिकारी इथं उपस्थित आहेत आणि आज आम्ही इथं उपस्थित सर्वांना परी स्पर्धेच्या दृष्टीनं सर्वतोपरी मार्गदर्शन करत आहोत.
Loknayak News साठी जीवन जाधव, लातूर.
Loknayak News.